गांधीजी देखे क्या?
देखे देखे.
देखे ना?
हां, लांब लांब
लक्षात आहे.
हा, लांब ना.
लांब लांब बघितलं की.
हा,
हां, चांगलं होतं.
चांगलं होतं का?
हां, आता कोण आहे का तसले? हां हां, मा मारलं त्यासनी. हां,
हा, मारलं त्यासनी.
ते
नाही का मग.
आलं लक्षात जरा जरा.
माझं नाव जुबेर अमीर शेख. ही जी मागं बसली ही माझी आजी आहे, तिचं नाव आहे जरीना अब्दुल शेख. तिचं तिचा जो जन्म आहे तो एकोणीसशे तेरा साली झालेला आहे. तिचं आज वय आहे ते एकशे बारा वर्षे आहे. तिचं म पहिल्यांदा ज्यावेळेस भारत देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस ती तिच्या माहेरी देवराष्ट्र येथे राहिली होती आणि तो पहिला स्वातंत्र्य दिन तिनं अगदी जवळून बघितलेला आहे. ती लहानपणापासून मी माझ्या जन्मापासून मी त्याच्या जवळच आहे. ती नेहमी मला बऱ्याचशा गोष्टी सांगत असते, ज्याच्यामध्ये तिनं तो पहिला स्वातंत्र्य दिन पण सांगितला. त्यावेळेस ती सांगत होती की लोकं सांगायला लागली की भारत देश स्वतंत्र झाला, त्यावेळेला मिठाई वगैरे वाटण्यात आली, फुलं उधळण्यात आली. अगदी महात्मा गांधी पुन्हा इंदिरा गांधी यांना तिनं प्रत्यक्षात त्यावेळी बघितलेलं आहे आणि पंडित नेहरूंच्याबद्दल तिनं ऐकून आहे तिला सगळी माहिती.
तुमचं लगीन झालं त्यावेळेला किती वर्षाचं होता तुम्ही?
अकरा.
अकरा.
बारकं लय होतं तेव्हा.
हा हा.
हां हां, पुण्याला गेले, लग्न झाली, पुण्याला गेले काली शिकायला, कालीच.
कॉलेज तुम्ही?
नाही नाही मान
नाही, मालक मालक.
मालक. हा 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 हा.
हा, काली शिकले दोन वर्ष, दोन वर्ष काढली तिथं.
हम्म हम्म.
हां, आणि मग मग आलं. इष्ट इष्ट बी नव्हत्या तेव्हा, काही नव्हतं, गाड्या नव्हत्या, काही नव्हतं.
आमचे नातसून बी आली आहे ना, त्यांची बी मुलगी बघितली आहे नातसून.
हा. हम्म.
नातीला नात आली, नातीला नात आली,
होय हो,
नातीला नात आली.
नातीला नांदाल्या.
नातीला नात आले. होय.
एकदम कमी खाते पण सगळ्या गोष्टी खाते. त्याच्यामध्ये तिला कुठल्याही प्रकारचं पथ्य पथ्य पाणी नाही आहे, तिला कुठलाही आजार नाही आहे, बी पी शुगर ह्या गोष्टी नाही आहे. फक्त किरकोळ एक रक्त पातळीची फक्त एक गोळी तिला चालू आहे. तिची स्मरणशक्ती चांगली आहे. ह्या वयात देखील ती जुन्या लोकं जरी आली घरी तरी त्यांना ती ओळखते. आता हे माझं अंगण आहे सगळं, ह्या अंगणातली साफसफाई ती रोज करते. आता पावसाळ्यात आम्ही फक्त तिला बाहेर सोडत नाही, अदरवाईज हिवाळा उन्हाळा तिची ती सकाळी उठणार आणि खराडा घेऊन झाडू घेऊन ती रोज साफ साफसफाई करते. ह्या अंगणामध्ये जे तणकाट आहे, गवत वगैरे उगवलेलं आहे, ती ती स्वच्छ करते. आपण आपण एकदा बघितलं तर आपल्या लक्षात येईल हे सगळं स्वच्छ दिसते आपल्याला.
स्वतः उठणार रात्री, लाईट लावणार, बाथरूमला जाणार स्वतः, नुसतं पाणी नेऊन द्यायचं,
आंघोळ वगैरे सगळं जातात.
हा
गार करून आपण बाहेर यायचं.
हा.
आपल्या मनानं आपण स्वतः बिता घासून उभं राहून सगळं घासून आपल्याला सुद्धा यायचं नाही.
दुसरी गोष्ट अशी की तिचे हे जे रहस्य आहे ते मी लहानपासून लहानपणापासून बघत आलो आहे, ती अत्यंत समाधानी आहे.
कुठलीही गोष्टीची हाव नाही आहे, कुठल्या गोष्टीची म- मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असला कुठलाही प्रकार तिचा नाही आहे. जे मिळेल त्याच्यामध्ये ती समाधानी आहे.
काय दुःख आहे का, त्रास आहे का? सून बिन काय म्हणते का?
काय नाही, काय नाही.
ना तू नाही.
नाही. ही सून.
हा
हं, हं. ही सून
हा
मायली किसा का हाते,
हा
मायाली.
मायली किसा का दोघे
हा.
हाँ.
हाते.
आणि आत्ताच्या आत्ताच्या सासवा सुना आहेत का तशा?
हं. नाही. हं.
नाही ना, नाही ना.
आता कोण नाही. हं.
भांडते ते सासवा सुना.
होय होय होय.
होय.
भांडायचं कशाला?
हम्म.
भांडून काय मिळतंय का?
हा
हं, भांडायचं नाही.
हा.
त्यांचं महत्त्वाचं काय तर त्या कोमट पाणी बारा महिने पितात, पूर्ण गार पाणी पित नाहीत. थोडंसं कोमट करायचं गॅसवरती आणि ते ग- कोमट पाणी पितात. जेवणाची वेळ ठरलेली आहे, जेवणाची क्वांटिटी ठरलेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त खात नाही. मग ते काही असो, मटण असेल किंवा चिकन असेल तर सॉफ्ट खात नाही ते, त्याला तो हाडाचाच पीस लागतो, सॉफ्ट पीस खात नाही ते.
मिसरी काय घासत होता का तुम्ही?
पहिले लावत होतो की.
पहिले लावित होता, आता नाही.
हं. आता थोडी लावतो आपलं.
थोडी
थोडी.
एवढी.
दा- दात कुठं आहे ते आता?
हा, नाही नाही.
दात आहे ते का?
माझ्या आब्बांनी सांगितलं की आपण आपल्या घराला जे आहे ते आपल्या अं, मा, आम्ही त्याला मा म्हणतो, माचं नाव देऊया. आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आणि हे आम्ही घराला ते आमच्या आजीचं नाव दिलं त्यांनी.